Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत पनवेलमधील पळस्पे फाटा. तर आज बुधवार आहे, बुधवार, तर आम्ही विचार केला की बाहेरच काहीतरी मस्तपैकी जेवण करूया. सो आम्ही आलो आहोत हॉटेल खंडोबा ढाबामध्ये. माझ्यासमोर आहे मुंबई गोवा हायवे. कोकणातून येताना जो रोड आहे तिथेच एक छोटासा सर्व्हिस रोड लागतो. त्या रोडने आतमध्ये आल्यावर समोरच हा ढाबा आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया ढाबा कसा आहे आणि इथलं फूड कसं आहे. जर तुम्ही फॅमिलीसोबत या ढाब्याला व्हिजिट करताय तर इथे या प्रकारे त्यांनी सिटिंग अरेंजमेंट केली आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत प्रायव्हसी स्पेंड करू शकता. आणि जर तुम्ही ग्रुपसोबत येताय, मोठा ग्रुप आहे, तर पुढे या प्रकारे त्यांनी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. इथे यांचा मेनू कार्ड आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघून घ्या. अगदी रिझनेबल रेट्स आहेत जेवणाचे आणि खरंच जेवणाला टेस्टसुद्धा आहे. मी मागे सुद्धा इथे येऊन गेली होती, तेव्हा आम्ही बटर चिकन आणि रोटी ट्राय केलेली, ते सुद्धा छान होतं. तर मंडळी, इथे यांची सिटिंग अरेंजमेंट वर सुद्धा आहे, तर आपण वर जाऊन सुद्धा बघूया. चला, तर आता आपण वर सुद्धा आलेलो आहोत आणि इथे तुम्ही ही सिटिंग अरेंजमेंट पाहू शकता. छान इथे LED पण लावलेला आहे. संध्याकाळचं इथे वातावरण खूप सुंदर असेल. समोरच आहे मुंबई गोवा हायवे. हॉटेल वृंदावनच्या अगदी समोरच आहे हॉटेल खंडोबा ढाबा. तर मंडळी, तुम्ही कधी या रस्त्याने प्रवास करत असाल तर इथे एकदा नक्की जेवण ट्राय करा. तर मंडळी, आम्ही इथे ऑर्डर केला आहे फेमस चिकन लपेटा आणि तांदळाची भाकरी. भाकरीची साईज तुम्ही बघू शकता, जशी आपण घरी बनवतो अगदी तशीच आहे. तर आता आपण टेस्ट करणार आहोत. मंडळी, आता आपण चिकन लपेटा टेस्ट करूया भाकरीसोबत. भाकरी खूपच सॉफ्ट आहे. चिकन घेते, चिकन खूप टेंडर आहे.
खूपच छान आहे. मंडळी, जर कधी या ढाब्यात येत असाल ना, चिकन लपेटा नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. तर मंडळी, आता मस्तपैकी चिकन लपेटा आणि भाकरी खाऊन झालेली आहे आणि आता मी नेक्स्ट ऑर्डर केली आहे ट्रिपल राईस. तर मंडळी, इथे आमची दुसरी ऑर्डर पण आली आहे, ट्रिपल राईस आणि ग्रेव्ही असते त्यासोबत. आता आपण हे पण टेस्ट करून बघूया कसं आहे. आता आपण टेस्ट करणार आहोत triple rice with gravy. Gravy पण छान वाटते. व्यवस्थित मिक्स करूया अँड let's taste it. छान आहे. म्हणजे आता ही टेस्ट कशी सांगू, आपण स्ट्रीट साईड चायनीज जसं खातो ना तशी टेस्ट आहे, छान टेस्ट आहे. आता मी हे फिनिश करते. तुम्ही इथे आलात, कधी इथे व्हिजिट केलात तर ट्रिपल राईस पण नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आता आपण इथेच संपवतोय. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.